वैजापूर तालुक्यातील मांजरी येथे मेंढपाळावर चोरांचा हल्ला. मौजे मांजरी येथे काल रात्री अचानक धनगर समाजाच्या काही मेंढपाळांवर चोरांनी दरोडा टाकत हल्ला केला. मौजे नांदगाव तालुक्यातील काही धनगर समाजाचे मेंढपाळ पोट भरण्यासाठी वैजापूर तालुक्यातील मांजरी शिवारात थांबले होते. काल रात्री अचानक शेतावर थांबलेल्या त्या मेंढपाळांवर दरोडेखोरांचा हल्ला झाला. ह्या हल्ल्याची बातमी समजल्याने आज वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांनी प्रत्यक्षात घटनास्थळी जाऊन पाहणी केली. दरोड्याचा प्रकार एवढा भयंकर होता की दरोडेखोरांनी भाऊसाहेब शिंगाडे, सीताराम शिंगाडे, सुमनबाई शिंगाडे, आशाबाई शिंगाडे, नानूबाई शिंदे, मधुकर शिंदे यांना मोठ्या प्रमाणात मारहाण करून त्यांच्या अंगावरील दागिने व त्यांनी काही मेंढ्या विकून आणलेले पैसे घेऊन पसार झाले. त्या जखमींना तात्काळ संभाजीनगर येथील घाटे रुग्णालयात हलवण्यात आले. त्यांच्या तब्येतीची देखील विचारपूस आमदार साहेब यांनी केली व तात्काळ पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड साहेब यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून सखोल तपास करून दरोडेखोरांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब जगताप, सरपंच बापूसाहेब साळुंके, अशोकभाऊ साळुंके, संजूभाऊ सुंब, ललित कसाने व परिसरातील शेतकरी व मेंढपाळ उपस्थित होते. दरम्यान मागील दोन महिन्यांपूर्वीच पैठण तालुक्यात अशाच प्रकारचा हल्ला झाल्याची घटना ताजी असतानाच परत हा हल्ला झाल्याने मेंढपाळ बांधवांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून शासनाने या हल्ल्याची कसून चौकशी करावी अशी मागणी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व पैठण पंचायत समितीचे माजी सभापती श्री आप्पासाहेब खंडागळे यांनी केली आहे. प्रतिनिधी आप्पासाहेब खंडागळे, बुलंद आवाज, शेकटा, पैठण.